चिमणी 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 ही चिमणी चिमणी. धडपड करते, तळमळ करते, धडपड करते, तळमळ करते, आपल्या पिल्लासाठी, आपल्या पिल्लासाठी, आपल्या बाळासाठी. धडपड करते, धडपड करते, धडपड करते, धडपड करते, तळमळ करते, तळमळ करते, कष्ट कष्ट अपार करते, झटते, राबते, संघर्ष करते. मनी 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 ध्यास घेते मनी, ध्यास घेते मनी. चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी. एवढीले एवढीले पिल्ले, चिमुकले चिमुकले पिल्ले, छान छान पिल्ले, मस्त मस्त पिल्ले. एवढीले एवढीले पिल्ले, चिमुकले चिमुकले पिल्ले, छान छान पिल्ले, मस्त मस्त पिल्ले, गुबगुबीत पिल्ले, टवटवीत पिल्ले, छान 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 पिल्ले, छान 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 पिल्ले. मरमर करती या पिल्लासाठी ही चिमणी ही चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी. काडी कचरा गोळा करून, काडी कचरा गोळा करून, इकडे तिकडे फिरून, इकडे तिकडे फिरून, कष्ट मेहनतीने, अखंड परिश्रमाने घरटे बांधते, घरटे बांधते. काडी कचरा गोळा करून, काडी कचरा गोळा करून, इकडे तिकडे फिरून, इकडे तिकडे फिरून, कष्ट मेहनत करून, कष्ट मेहनत करून, अखंड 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 कष्ट मेहनत करून, कष्ट मेहनत करून घरटे बांधते, घरटे बांधते आपल्या पिल्लासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी, उन्हापासून, पावसापासून, थंडीपासून संरक्षण करण्यासाठी घरटे बांधते, घरटे बांधते. छान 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 घरटे बांधते, घरटे बांधते. ही चिमणी ही चिमणी ही चिमणी ही चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी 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 ही चिमणी ही चिमणी ही चिमणी. स्वतः उपाशी राहते, अपार कष्ट कष्ट करते, मेहनत मेहनत करते, खूप खूप कष्ट करते, अपार कष्ट करते. स्वतः उपाशी राहते, कष्ट करते, कष्ट करते, मेहनत करते, मेहनत करते, अपार कष्ट करते, अपार कष्ट करते.
ध्यास घेते, चिंता चिंता खूप करते, चिंता चिंता खूप करते. काळजी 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 काळजी, पिलांची काळजी घेते, पिलांची काळजी घेते, काळजी घेते. ध्यास ध्यास मनी, ध्यास ध्यास घेते मनी. चिमणी चिमणी ही चिमणी ही चिमणी, चिमणी चिमणी ही चिमणी ही चिमणी, चिमणी चिमणी ही चिमणी ही चिमणी, चिमणी चिमणी ही चिमणी ही चिमणी ही चिमणी ही चिमणी, चिमणी चिमणी ही चिमणी ही चिमणी ही चिमणी.